जालन्यात अमरधाम स्मशानभूमीमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन. राष्ट्रसंत गाडगेबाबा जयंतीनिमित्त डेबूजी परीट समाज आणि गुरु शिष्य परिवाराचा उपक्रम. आज दिनांक 23 रोजी रविवारी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांची 149वी जयंती डेबूजी परीट समाज आणि गुरु शिष्य परिवाराच्या वतीनं साजरी करण्यात आली आहे. या निमित्तानं संत गाडगेबाबा जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं शहरातील अमरधाम स्मशानभूमीत आयोजन करण्यात आलंय. तसेच गाडगेबाबा उद्यान, संत गाडगेबाबा पुरस्कार वितरणाचं वाटप करण्यात आलंय. रक्तदान शिबिरात आतापर्यंत 51 रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचं उद्दिष्ट असल्याचं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलंय. यावेळी बदनापूर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार संतोष सांबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी संत गाडगेबाबा उद्यानाची पाहणी केली असता आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की आपण जीवनामध्ये पहिल्यांदाच स्मशानभूमीमध्ये रक्तदान शिबिर होत असल्याचं पाहत आहोत. त्यावेळी आयोजकांचं त्यांनी भरभरून कौतुक केलं. तसेच स्मशानभूमीमध्ये येणाऱ्या नागरिकांना त्यांनी आवाहन केलंय की गुरु शिष्य परिवार आणि डेबूजी परीट समाज हा अतिशय परिश्रम घेऊन इथं चांगल्या पद्धतीनं वृक्ष लागवड करून उद्यान तयार करत आहे. या उपक्रमाला नागरिकांनी भरभरून सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डेबूजी परीट समाजाचे अध्यक्ष किशोर आगळे, रमेश पैठणकर, रोशन इंगळे यांनी अतोनात परिश्रम घेतले. यावेळी गुरु शिष्य परिवाराचे किशोर खंडागळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की मागील 2 वर्षापासून हा उपक्रम इथं राबत असून 45 बाय 55 या जागेवर उत्कृष्टरित्या उद्यान तयार करण्यात आलं असून यासाठी डेबूजी परीट समाज तसेच गुरु शिष्य परिवार यांच्यासह पोकळ वडगाव येथील तरुणांनी अतिशय परिश्रम घेऊन या उद्यानाचं काम केलंय. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराच्या सोबतच या स्मशानभूमीमध्ये वाढदिवस सुद्धा साजरे करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
आपल्या इथंच होतं, लय मोठं पडलं, मग ते एक मिस्त्री करून आपण ते व्यवस्थित ते केलं आणि ही जागा आपल्या. आज संत गाडगेबाबा यांची 149वी जयंती आपण साजरी करत आहोत. आम्ही इथं डेबूजी परीट समाज आणि गुरुशिष्य परिवार समाज यांच्यातर्फे 2 वर्षापूर्वीपासून इथे एक आकर्षक असं गार्डनचं निर्मिती हाती घेतलेली आहे. त्या अगोदर आमची मावशी श्रीमती वाघमारीबाई यांचं दुःखद निधन झालं होतं. त्यावेळेस आम्ही पूर्ण समाज इथं आलो आणि त्यावेळेस आम्ही इथं पाहिलं, इथं काम करण्यासारखं आम्हाला थोडं वाटलं, म्हणजे आम्हाला काही अडचणी आल्या आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी समाज बांधवांना मी विनंती केली. त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि आम्ही त्या पहिल्या टप्प्यामध्ये पूर्ण परिसराची स्वच्छता केली आणि ते अंतिम संस्काराचे ओटे, 6 ओट्यांची दुरुस्ती करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा केली. हे पहिल्या टप्प्यामध्ये. दुसरा टप्पा गुरुशिष्य परिवार, हे जे आज पाहता तुम्ही उद्यान 45 बाय 55चं, हे आम्ही गुरुशिष्य परिवार आणि काही प्रमाणामध्ये धोबी समाजाचे बी त्याच्यामध्ये सहकार्य आहेच आहे. या दोघांच्या माध्यमातून इथे जवळपास 1.5 लाखाचं काम या गार्डनचं झालेलं आहे आणि इतर 2 टप्प्याचं काम ते 1 लाख रुपयाचं काम समाजातर्फे करण्यात आलेलं आहे. तर या 45 बाय 55चं जे गार्डन आहे ते पूर्ण श्रमदानातून तयार केलेलं आहे, म्हणजे इथं एकही रुपया कोणी असा घेतला नाही. आणि या कामामध्ये जास्तीत जास्त श्रेय आमचं पोकळ वडगावची युवा टीम, या टीमनं काम केलेलं आहे पूर्ण 1 रुपया न घेता. हे जे आर्थीचे बांबूसुद्धा आम्ही वापरलेले आहे, माठ वापरलेले आहे, म्हणजे इथे जे टाकाऊ वस्तू आहेत त्या वस्तूचा आम्ही वापर केलेला आहे. आणि काम करत असताना कधीकधी प्रेत पण यायचे, त्या परिस्थितीमध्ये सुद्धा या मुलांनी न घाबरता काम केले, हे त्यांचं विशेष कौतुक करण्यासारखी बाब आहे. तसंच आम्ही इथे जेवणसुद्धा केलं, म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचा प्रयत्न केला. आणि आज जो काही रक्तदानाचा जो भाग ठेवलेला आहे तो सुद्धा आम्ही याच्यातून अंधश्रद्धा निर्मूलन, म्हणजे आजपर्यंत कधीच असं ऐकण्यात नाही आलं की स्मशानभूमीमध्ये रक्तदान झालेलं आहे. हे आमचं गाडगे बाबांचं जे स्वप्न होतं स्वच्छतेचं, त्याच्यामध्ये आम्ही हा भाग घेतलेला आहे. आतापर्यंत 31 रक्तदात्यांनी केलेला आहे आणि आमचं उद्दिष्ट 51चं आहे. आणि तसंच या इथे आम्ही स्मशानभूमीमध्ये वाढदिवससुद्धा साजरे करतो, आम्ही वाढदिवससुद्धा आम्ही इथे साजरे करतो.
काय नाव तुमचं?
माझा किशोर खंडाळे, मी गुरुशिष्य परिवाराचा प्रमुख आहे.